अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, नवरा नवरात्री प्रमाणेच आपला षडरात्रोत्सव येत असतो खंडोबांचा, आणि तो आपण कसा साजरी करावा किंवा आपण पूजा कशी करायची असते. कुलदेवीची पूजा जी असते ती आपण नवरात्री आपल्या सगळ्यांनाच माहिती असते आणि आपण करत देखील असतो. पण मात्र जेवढी आवश्यकता आपली कुलदेवीची सेवा करायची असते तेवढीच आवश्यकता आपल्याला खंडोबांची पूजा करणं देखील आवश्यक असतं. म्हणजेच काय, कुलदेव जे असतात त्यांची देखील सेवा करायची असते. आईची ज्या प्रकारे सेवा करत असतो तशीच आपल्या वडिलांची म्हणजे आपल्या बापाची सेवा आपल्याला करायची असते. तर ती म्हणजे षडरात्रोत्सव जेव्हा येतो तेव्हा आपल्याला करायची असते. तर आता दोन हजार चोवीस मध्ये किती दिवस म्हणजे किती तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे थोड्या वेळात. पण खंडोबा जे असतात ते कुलदैवत आहेत आपल्या महाराष्ट्राचे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल की ताई आमचा खंडोबा जे आहे ते कुलदेव नाही, दुसरे देव आहेत, ज्योतिबा म्हणजे बरेचसे वेगवेगळे कुलदेव आहेत. तर मग आम्ही जो षडरात्रोत्सव येणार आहे तेव्हा मग आम्ही पूजा करायची का किंवा आम्ही मग खंडोबांचीच पूजा करायची का? तुम्हाला सांगू का, तुमचे कुलदेव जे आहेत, माझे खंडोबा आहेत म्हणून तुमचे तेच असतील असं नाही, पण तुमचे कुलदेव जे आहेत त्या कुलदेवांची तुम्हाला षडरात्रोत्सव करायचा आहे, हे लक्षात घ्या. तुमचे कुलदेव कुठलेही असू द्यात, जसं कुलदेवी आपल्या चार असतात, मेन कुलदेवी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, साडेतीन पीठ जे असतात कुलदेवीमध्ये रेणुका देवी, महालक्ष्मी आई, तुळजापूरची आई आणि सप्तशृंगी आई, बरोबर. त्या प्रकारे तुमचे कुलदेव कुठलेही असू द्यात, ज्योतिबा असू द्यात, खंडोबा असू द्यात, मात्र तुम्हाला जी सेवा असते ते षडरात्रोत्सव तो कुलदेवचा करायचाच आहे. प्रत्येक घरामध्ये आपल्याला करायचा आहे, ज्या प्रकारे कुलदेवीची सेवा होते त्या प्रकारेच. आता त्याविषयी घटस्थापना जी असते, घटाची स्थापना असते खंडोबाची, ते व्हिडिओ नंतर मी टाकते तुम्हाला सगळी माहिती. पण आज फक्त तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना कुणाला खंडोबा माहिती नसेल, हा व्हिडिओ मी आधी का टाकत आहे की ज्यांना कुणाला तुमचं कुलदेव माहिती नसतील त्यांनी आजच माहिती करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आता तुमच्या घरात जर कुलदेव जे असतात त्यांचा टाक किंवा फोटो नसला मग मी कशी सेवा करावी हा पण प्रश्न असेल तर तुम्हाला सांगू का, ज्या घरांमध्ये कुलदेवीचा टाक असतो, फक्त टाक ठेवत नाही कुलदेवीचा टाक जर ठेवायचे आहेत तुम्हाला तर खंडोबा आणि कुलदेवी या दोघींचा टाक आपल्या घरात ठेवावा. बाकीचे जे देव असतात ते आपल्या सासूकडे राहतात, त्यामुळे प्रश्न नाही, ते राहू देत, पण आपण या पद्धतीने पूजा करू शकतो. आता बऱ्याच लोकांच्या घरात जर खंडोबा नसेल तर सुपारी स्वरूपात देखील तुम्ही पूजा करू शकतात, कारण कुलदेवीचा फोटो स्वरूपात आपण आपल्या घरात स्थापना केलेली असते, टाक वगैरे नसतात बऱ्याच लोकांच्या घरात, तर अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, या पद्धतीने पूजा करा. पण मात्र पूजा जी असते किंवा षडरात्रोत्सव जो असतो तो नक्कीच आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे.
तर षडरात्रोत्सव जो आहे कुलदेव खंडोबा किंवा कुलदेव यांचा कुलदैवत जे असतं त्यांचा षडरात्रोत्सव येत आहे. आपली अमावस्या गेल्यानंतर, जी कार्तिक अमावस्या गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन तारखेला दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या दिवस जो चालणार आहे कालावधी, या दिवसांमध्ये आपला षडरात्रोत्सव चालणार आहे. कुलदेव यांची सेवा चालणार आहे. चंपाषष्ठीच्या चंपाषष्ठी जी असते ती सात तारखेला येणार आहे. त्या दिवशीच मग आपली तळी वगैरे भरली जाते आणि जे जे का जसा कुलदेवचा कुला कुलाचार होत असतो कुलदेवीचा, जसं आपलं बघा सप्तमी अष्टमी नवमीला करतो त्या प्रकारे षडरात्रोत्सव जे केलं जातं, षडरात्रोत्सवचा जो जय जयकार असतो आपला तो म्हणजे कुलदेवांचा चंपाषष्ठीला केला जातो. ते सगळे व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल, निश्चिंत राहायचं त्याविषयी, पण तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. नवरात्रीमध्ये आपण जसं कुलदेवीची सेवा करतो त्याच प्रकारे कुलदेव जे असतात त्यांची सेवा करणं हे आवश्यक आहे, तेवढी आपल्याला करायचीच आहे. सगळ्यात आधी महत्व म्हणजे कुलदेवांना असतं, नंतर कुलदेवी असतात, हे लक्षात घ्या. आपण जेव्हा कुलदेवाला कुलदेवीला जातो त्याआधी पण मी तुम्हाला सांगेल, कधीही जाताना कुलदेव जे असतात त्यांचं दर्शन आपण घ्यायचं, नंतर कुलदेवीला जायचं असतं. हे छोटे छोटे नियम असतात, ते आपल्याला माहिती नसतात, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच आपण सगळ्यांनी कुलदेव देव जे आहेत त्यांची सेवा जी असते ती करायची आहे. बऱ्याच लोकांना आता प्रश्न असा असेल की ताई आपल्याकडे खंडोबांचा टाक नाही, मग मी घडू शकते का? तर नक्कीच तुम्ही या जो कालावधी आपला चालणार आहे तर तुम्ही घटस्थापनेच्या आधी जर तुम्हाला टाक आणायचा असेल तर निश्चितच तुम्ही आणू शकतात, काही हरकत नाही. पहिल्या दिवशी जेव्हा आपण घटाची स्थापना करत असतो त्या दिवशी तुम्ही घटस्थापना, त्यांचा अभिषेक वगैरे करून त्यांच्या म्हणजे स्थापना वगैरे तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण टाक आणत असतो तो सिद्ध किंवा स्थापित झालेला पाहिजे, नंतरच आपण त्यांना घटी बसवू शकतो. म्हणजे त्यांची स्थापना जी असते आपल्या घरात केलेली हवी, मंत्रस्तोत्र करून म्हणजे सिद्ध जे बोललं जातं, प्राणप्रतिष्ठा वगैरे करायची, नंतर आपण त्यांना घटी बसवू शकतो. डायरेक्ट आपण आणून घटी बसवू शकत नाही.
एका ताई.
ताईंचा मेसेज मला होता की ताई तुझ्याकडे जे टाक आहेत, मी आता कुलदेवीचा टाक घटी बसवलेला होता नवरात्रीमध्ये, तर दोन टाक जे आहेत ते कोणते आहेत मग? तर माझ्याकडे जे टाक आहेत ते एक खंडोबा आणि एक भैरोबा बोललं जातं आमचं, ते दोन टाक आहेत आणि एक कुलदेवीचा आहे. तर आपल्या केंद्रानुसार जे सांगतात की आपल्या देवघरामध्ये टाक ठेवत असताना म्हणजे खंडो म्हणजे कुलदेव आणि कुलदेवी दोघी ठेवायचे ठेवायचे आहेत तुम्हाला, तर एक कधीही कुलदेवीचा नुसता टाक ठेवायचा नाही, कुलदेव देखील ठेवायचे असतात. आणि असं आमच्या घरात असं बोललं जातं की टाक जे असतात ते कधी पण विषम संख्येत असावे, म्हणजे तीन एक नसावाच, कारण कुलदेवी आपण नुसतीच ठेवणार नाही, तर तीन पाच सात नऊ या पद्धतीने. तर माझ्या मनात आलं, कारण आमच्या घरात भैरोबा आहेतच, मग म्हटलं मी घडून घेतलेला आहे. तर खंडोबा आणि भैरोबा माझ्या घरात आहेत, दोन देव आहेत आणि कुलदेवीचा एक टाक आहे, तसे तीन टाक माझ्या घरात आहेत. बाकी माझे जे टाक आहेत जुने ते माझ्या सासूंकडे आहेत, ते जेव्हा देतील ते आणि हे एकत्र करून मी माझे नव्याने टाक बनवेल जेव्हा ते पुढे घडेल. मात्र माझ्या घरात कुलदेवीची सेवा आणि कुलदेव जे आहेत त्यांची सेवा घडण्यासाठी मी टाक तयार म्हणजे घडून घेतलेले होते. तर या पद्धतीने मी केलेलं आहे. तर मी म्हणणार नाही तसं तुम्ही करा, तुमची इच्छा शेवटी. पण जर तुम्हाला टाक आणायचा असेल तर तुम्ही आत्ताच म्हणजे सांगू शकता, तिथे सोनाराकडे जाऊन आणि टाक घडू शकतात. तुम्हाला कसे पाहिजे, फक्त टाक घेताना तुम्हाला सांगेल भरीव टाक घ्यायचे, कधीही पोकळ पाठीची बाजू जी असते ती भरीव घ्यायची आणि कधीही म्हणजे अशी पोकळ घेऊ नका असं सांगेल. आणि निश्चितच तुम्हाला आवडतील, तुमच्या बजेटमध्ये जसे बसतील तसे टाक तुम्ही घडू शकतात. पण एवढंच सांगेल की आपला जो षडरात्रोत्सव येत आहे तेव्हा आपल्याला खंडोबांची पूजा करायची आहे. निश्चितच तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मला असं वाटलं की तुम्हाला सांगावे म्हणून आज हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला आवडली असेल माहिती अशी अपेक्षा करते, कारण जेवढं कारण जेवढं कुलदेवी महत्वाच्या असतात तेवढंच कुलदेव देखील महत्वाचे असतात आणि सगळ्यांच्या आपल्या घरात जी असते ती सेवा घडायला पाहिजे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.